आज आपण इथे ना रव्याचा डोसा कसा बनवायचा आहे ते पाहणार आहोत. अतिशय सोपी रेसिपी आहे. बाहेर उन्हाचं तापमान खूप वाढत चाललेलं आहे, अशा वेळेस आहे ना जेवायची अजिबात इच्छा नसते. यावेळेस तुम्ही असा हा रव्याचा डोसा बनवू शकता. तुम्ही बघू शकता छान जाळीदार सॉफ्ट असा हा रव्याचा डोसा झालेला आहे. या रव्याच्या डोशाचं वैशिष्ट्य म्हणजे ना हा बराच वेळ सॉफ्ट राहतो, अजिबात वातट होत नाही. त्यामुळे ना मुलांच्या टिफिनला सुद्धा तुम्ही असा हा रव्याचा डोसा बनवून देऊ शकता. आपणही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Krishna's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर रव्याचा डोसा बनवण्यासाठी ना इथं सुरुवातीला आपल्याला एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. ते बॅटर बनवण्यासाठी ना इथे मी साधारणतः दोन वाटी हा बारीक रवा घेतलेला आहे. गव्हाचा रवा आहे हा, याला चिरोटी रवा असंही म्हटलं जातं. त्याचबरोबर आहे ना इथं अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. दोन चमचे इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ. साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता आहे ना रव्याचा डोसा बनवण्यासाठी आपल्याला बॅटर आधी बनवायचा आहे. त्यासाठी एका खोलगट भांड्यात मी हा दोन वाटी रवा ॲड केलेला आहे. त्याचबरोबर इथं घेणार आहे तांदळाचं पीठ, दोन चमचे गव्हाचं पीठ मी घेणार आहे. तांदळाच्या पिठामुळे हा डोसा कुरकुरीत होण्यास मदत आहे होणार आहे आणि त्याचबरोबर आहे ना गव्हाच्या पिठामुळे ना याला एक छान बाइंडिंग येणार आहे. चवीपुरतं मीठ मी इथं ॲड केलेलं आहे. आणि आता सुरुवातीला आपल्याला हे सगळे पिठं छान मिक्स करून घ्यायचे आहेत, यामुळे कुठेही गुठळ्या होत नाहीत पिठं छान मिक्स केल्यामुळे. आता आहे ना यात आपण थोडं थोडं पाणी घालून आहे ना हे बॅटर रेडी करून घेणार आहोत. तर रवा शक्यतो फुलतो, त्यामुळे ना पाण्याचं प्रमाण आपण इथं थोडंसं जास्त घेणार आहोत. तर सुरुवातीला मी काय केलेलं आहे, अगदी थोडं थोडं घालून थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर बनवून घेतलेलं आहे. यामुळे कुठेही गुठळ्या होणार नाहीयेत. आणि हे बघा साधारणतः आहे ना दोन वाटी रव्यासाठी इथे मी साधारणतः तीन वाटी पाणी घातलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता इथं बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. काही गाठी झालेल्या आहेत त्या मी इथं अशा छान फोडून घेणार आहे. आणि हा रवा आहे ना आपल्याला अर्धा तास असाच भिजत ठेवायचा आहे, कारण रवा फुलतो म्हणून आपण एक अर्धा तास इथं भिजत ठेवूया आणि अर्धा तासानंतर चेक करूया. इथे अर्धा तास झालेला आहे, रवा छान भिजलेला आहे आणि आपलं बॅटरही रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता इथं पाणी थोडं वर आलेलं आहे, पण मी चमच्याने पुन्हा एकदा तुम्हाला हलवून दाखवते. हे बघा मस्त असं हे बॅटर रेडी झालेलं आहे. आता आहे ना यात आपण बाकीचं साहित्य घालणार आहोत. तर बाकीच्या साहित्यामध्ये मी इथे घेतलेलं आहे दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, कोथिंबीर, सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे आलं, एक चमचा मी इथं आलं खिसून घेतलेलं आहे, यामुळे हा डोसा खूप सुंदर लागतो. त्याचबरोबर दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहे आणि कढीपत्त्याची पाने. साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता सुरुवातीला आहे ना आपण काय करणार आहोत की हे जे बॅटर बनवून घेतलेलं आहे यामध्ये ना आपण हा कांदा, टोमॅटो, बाकीचं सगळं साहित्य घालणार आहे. तर मी इथं कांदा, टोमॅटो एवढंच वापरलेलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही या स्टेजला तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या घालू शकता.
आणि हे बघा, इथे कांदा टोमॅटो घातल्यानंतर भरपूर कोथिंबीर घातलेली आहे मी आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने. तर कढीपत्त्याची पानं ही ऑप्शनल आहेत, नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. हिरवी मिरची ॲड केलेली आहे. हिरवी मिरची नसेल तर याऐवजी तुम्ही चिली फ्लेक्सही ॲड करू शकता, त्यानेही हे डोसे खूप सुंदर लागतात. आणि एक चमचा आलं. आता हे सगळं साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हा डोसा बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवा की दरवेळेस आहे ना आपल्याला बॅटर छान मी हलवून घ्यायचं आहे आणि मगच डोसा बनवायचा आहे. तर हे बघा, इथं हे सगळं छान मी मिक्स केलेलं आहे, पण हे जे बॅटर आहे ना हे थोडं घट्ट झालेलं आहे. आता काय करणार आहोत, हे बॅटर घट्ट झाले त्यामुळे मी यात पुन्हा पाणी ॲड करणार आहे. तर साधारणतः रवा डोसा बनवण्यासाठी ना आपल्याला जसं ताक पातळ असतं ना तसं हे बॅटर आपल्याला तेवढ्या पातळ हवं आहे, त्यामुळे ना मी इथं एक्स्ट्रा पाणी ॲड करणार आहे. तसं एवढं सगळं बॅटर भिजवण्यासाठी, सॉरी ताकासारखं पातळ बनवण्यासाठी ना मला साधारणतः इथं ना एक कप पाणी लागलेलं आहे, म्हणजे टोटल मी इथं चार कप पाणी वापरलेलं आहे. तर हे बघा, इथं छान ताकासारखं हे बॅटर पातळ झालेलं आहे. आता आपण याचे डोसे बनवून घेऊया. तर डोसे बनवण्यासाठी ना इथं मी पॅन आधीच गरम करायला ठेवलेला होता. पॅन आपल्याला चांगला गरम झाला पाहिजे तरच डोसे छान जाळीदार होणार आहेत. पॅन गरम झाल्यानंतर मी यात थोडंसं इथं तेल पसरवून घेतलेलं आहे. आणि हे बघा, तेल पसरल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे पॅन छान गरम झालेला आहे. आता या स्टेजला ना गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि हाय फ्लेमवरती ना आपल्याला हा डोसा डोशाचं जे बॅटर आहे ना ते पसरवून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरतीच हे बॅटर पसरून घ्या तरच या डोशाला छान अशी जाळी सुटणार आहे. जर का गॅसची फ्लेम तुमची मीडियम किंवा मंद असेल ना आणि तर जर तुम्ही हे बॅटर पसरवलं तर अजिबात याला जाळी सुटत नाही, त्यामुळे हाय फ्लेमवरच बॅटर पसरून घ्या. कडा थोड्याशा कोरड्या झाल्यानंतर आपण इथं एक चमचा तेल सोडलेला आहे. तर मी इथं तेलाचा वापर केलेला आहे, तुम्ही तेल किंवा तूप तुम्ही कशाचाही वापर करू शकता. आणि हे बघा, एक पाच ते सात मिनिटांनी तुम्ही बघू शकता या कडा आहे ना आपोआप सुटलेल्या आहेत आणि हा जो डोसा आहे ना हा आपला रेडी झालेला आहे. तर मी एकदा तुम्हाला हा डोसा आहे ना उलटवून दाखवते. छान याला ब्राऊन रंग येतो. वरून शक्यतो भाजण्याची गरज नाही, पण जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही थोडंसं हे वरच्या बाजूने सुद्धा भाजून घेतलं तरी काही हरकत नाही. आणि हे बघा, मस्त असा हा डोसा रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता छान याला रंग आलेला आहे. आता हा डोसा आहे ना आपण बाजूला काढून घेऊया. आता आहे ना मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते. तर सुरुवातीला ना गॅसची फ्लेम हाय करायची आणि मगच हा डोशाचा बॅटर आहे ना तव्यावरती छान आपण पसरून घेणार आहोत, तरच याला छान जाळी सुटणार आहे. बॅटर पसरून घेतल्यानंतर आहे ना याच्या कडा ज्या आहेत ना या कडा पूर्ण ड्राय झाल्या पाहिजेत. कडा ड्राय झाल्यानंतरच आपण इथं तेल किंवा तूप सोडणार आहोत. तर तुम्ही आता बघू शकता की बॅटर पसरवल्यानंतर आहे ना कडा याच्या ड्राय झाल्यात. या स्टेजला गॅसची फ्लेम अगदी मंद करायची आहे. मंद गॅसवरतीच हा डोसा पुढे भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे कडा छान ड्राय झाले आहेत. आता मी इथे एक चमचा तेल सोडलेला आहे आणि गॅसची फ्लेम या स्टेजला मंद केलेली आहे आणि मंद गॅसवरती ना हा डोसा आपण भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असे हे रव्याचे डोसे रेडी झालेले आहे. तुम्ही रंग बघा, जाळी बघा, खूप सुरेख आलेली आहे आणि खाण्यास जर म्हणा ना तर हा रव्याचा डोसा खाण्यासाठी खूप सुंदर लागतो. बराच वेळ हा छान असा सॉफ्ट राहतो. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.